काल गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागला. सतरा जागी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आले, तर पाच जागी महायुतीचे उमेदवार निवडून आले. हर एक जणांनी जल्लोषात उमेदवारांचे स्वागत केले. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
प्रभाग दोन मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोषदादा चिकोडे यांचा भरघोस मताने असा विजय झालेला आहे. स्वतः संतोषदादा चिकोडे आपल्यासोबत आहेत. दादा, काय वाटतं आज प्रभाग दोन मधून तुमचा भरघोस असा मताने विजय झालेला आहे, कितपत विश्वास होता आणि काय सांगाल एकंदरीत याबाबत?
निवडून येणार हे तर शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती, कारण काम करणारा माणूस हा कुठल्याही प्रभागामध्ये उभारू देत तो निवडून येणारच, कारण काम करणाऱ्या माणसाला लोकही शंभर टक्के उचलून जातात. त्यामुळे मला माहीत होतं मी जर सात आठ दोन कुठल्याही प्रभागात उभारलो तर विजय हा माझाच होणार. विरोधक किती माझ्यावर टीका करू देत, त्या विरोधकांना या मतदारांनी या मतदानातून उत्तर दिलेलं आहे. मला सेपरेट त्यासाठी उत्तर द्यायची गरज नाही. हा मुश्रीफ साहेबांच्या विकास कामाचा आणि माझ्या विकास कामाचा विजय आहे.
प्रभाग दोन मध्ये आता विजयानंतर सर्वात प्रथम कोणत्या कामांना, विकास कामांना प्राधान्य देणार आहे?
जी जी कामं आम्ही सांगितलेली होती ती सगळी कामं कमीत कमी सहा महिन्याच्या वर्षाच्या अंतरात आम्ही पूर्ण करू, हा आम्ही जनतेला ठामपणे विश्वास देतो.
धन्यवाद दादा आणि शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस.
तसंच
हा बोला
बोला दोन शब्द, कधी बोलत
तुम्हीच बोला.
खरं ते खरं होते म्हणून सांगण्यासाठी देवानं बघा आता एका मतानं माझा दादा निवडून आला.
तसेच आपल्या राजू दादा दामोदर काय सांगेल, संतोष दादा चिकोडे आणि विठ्ठल बामणगोळे आणि एकंदर सर्वच राष्ट्रवादीच्या सीटा विजय झालेले आहेत, काय सांगाल?
कष्टाने काम केले त्यामुळे आमचा सगळ्यांचा विजय निश्चित झालेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचा आभारी आहे.
मालदार साहेब, तुम्ही काय सांगाल, आज राष्ट्रवादीने एक हाती सत्ता घेतलेली आहे गडहिंग्लज नगरपालिकेवर?
ज्या मुश्रीफ साहेबांच्यावर ज्या जनतेने जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून हे सगळं सर्व जनतेचा कौल म्हणायला काय हरकत नाही. आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे सर्व उमेदवार आता जे वचननामा केले त्याचं शंभर टक्के पूर्ण पूर्ण काम करतील. आणि या विजयाचा आम्हाला सर्व जनतेचा मनापासून आम्ही आभार मानतो गडहिंग्लजच्या जनतेचा. आणि जो कौल दिला आहे मुश्रीफ साहेबांच्या वचनाला आणि आमच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा.
मुश्रीफ साहेबांनी जे विकासाचं राजकारण केलं आहे, आत्तापर्यंत आपल्या कागल मतदारसंघाला जेव्हा जेव्हापासून गडहिंग्लज जोडले तेव्हापासून मुश्रीफ साहेबांनी जे विकासाचं राजकारण केलं आहे त्या विकासाच्या राजकारणाची पोचपावती हा निकाल म्हटलं तर का वावगं ठरू नये. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही उमेदवार मुश्रीफ साहेबांनी या नगरपालिकेच्या रणांगणात उतरवलेले होते ही जवळपास सर्वच उमेदवार रस्त्यावर उतरून गोरगरिबांची सेवा करणारे आणि गोरगरिबांची सुखदुःखात सामील होणारे अशा पद्धतीचे उमेदवार या नगरपालिकेच्या रणांगणात उतरवल्यामुळं नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा जो झेंडा आहे तो नगरपालिकेवर फडकवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उमेदवार आज निवडून आलेले आहेत त्या त्यांच्याकडून ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत शंभरपेक्षा जास्त टक्के शंभर टक्क्यापेक्षा जास्त विश्वासानं हे सर्व उमेदवार, हे सर्व नगरसेवक, नूतन नगरसेवक हे या गडहिंग्लज नगरीची सेवा करतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही. सर्व उमेदवार, विजयी उमेदवारांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
धन्यवाद.